सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे मन आणि भावना. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. एक गृहिणी आपल्या मुलाला घेऊन बाजारातून चालली होती. त्यावेळेस त्या बाजारातून एका चोराला काही शिपाई पकडून नेत होते. त्या मुलाने आपल्या आईला विचारले, आई, तो कोण आहे आणि त्याच्या भोवती शिपाई का आहेत? आई म्हणाली, तो चोर आहे, त्याला पकडले आहे, त्याला आता शिक्षा होईल व तो तुरुंगात जाईल. थोडे पुढे गेल्यावर पुढून नगरीचा राजा येत होता आणि त्याच्या भोवती पण शिपाई होते. त्यावेळेस मुलगा लगेच आईला म्हणाला, आई, तो बघ, अजून एक चोर आला. आई म्हणाली, हळू बोल, ते मारतील आपल्याला, तो राजा आहे. मुलगा आईला म्हणाला, काय फरक आहे? राजाभोवती पण शिपाई आहे आणि चोराभोवती पण शिपाई आहे. आई म्हणाली, जमीन आसमानचा फरक आहे. त्या चोराच्या भोवती जे शिपाई होते त्याच्या ताब्यात तो चोर होता. त्याला काहीही करायचे स्वातंत्र्य नाही. जिकडे नेतील तिकडे जायचे, जिथे ठेवतील तिथे राहायचे, देतील ते खायचं. त्याला स्वतःच्या मनाचं काही करता येत नाही. राजाच्या भोवती जे शिपाई आहेत ते राजाच्या ताब्यात आहेत. राजा सांगेल तिकडे नेतील, जे सांगणार ते करणार. राजा बोलला की तुम्ही जा, मला एकटे राहू देत. राजा मुक्त आहे. या बोधकथेचे तात्पर्य आहे, आपले मन, आपल्या भावना आणि आपले विकार हे शिपाई आहेत. आपण त्यांच्या ताब्यात असलो तर आपण चोर आहोत. ते आपल्या ताब्यात असले तर आपण राजा आहोत. निवड तुमची आहे. ही जर बोधकथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.